Saif Ali Khan संदर्भातली एक मोठी बातमी आहे, कारण सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात मोठी अपडेट समोर येते आहे. सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली आहे असं यावेळेस डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. कुठलाही धोका नाहीये, आयसीयू मधून बाहेर काढलंय आणि सैफला विश्रांतीची गरज आहे असंही डॉक्टरांनी यावेळेस सांगितलेलं आहे. सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात ही मोठी माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. यावेळेस सैफला आपण पाहू शकतो, यावेळेस तो धोक्याच्या बाहेर असल्याचं सांगितलं जात आहे आणि कुठलाच धोका नाही असं सुद्धा सांगितलं जात आहे.
त्यांची तब्येत एकदम छान आहे. त्यांना आज मी चालवलं, तर काही प्रॉब्लेम नाही चालण्यासाठी. फक्त पाठीमध्ये खोल जखम असल्यामुळे इन्फेक्शनचे चान्स असून पाणी तिथून पाठीतलं जे पाणी येत होतं ते रिपेअर केल्यामुळे त्यांना बेड रेस्ट सांगितलेली आहे. म्हणून आम्ही त्यांना I C यूमधून आज स्पेशल रूममध्ये शिफ्ट करत आहोत. ते आउट ऑफ डेंजर आहेत पण आणि स्टेबल पण आहे. And he is very happy and he is very good and recovery is very satisfactory.
तर आपण बघतोय यावेळेस सैफ आता सेफ असल्याचं कळतंय. सैफला आयसीयू मधून स्पेशल रूममध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि त्यानंतर आता त्याला कुठलाच धोका नाहीये असंही सध्या सांगितलं जात आहे.